पोलीस शिपाई भरती 2024-25 निघालेली आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपल्याला माहीत असले पाहिजे. सोपं म्हणजे आपल्याला माहीत असतं की इयत्ता 12वी पास असेल तर पोलीस भरती देता येते, परंतु त्यापेक्षा बऱ्याच इतर गोष्टी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला चालतात. पहिला मुद्दा, उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा, अर्थातच 12वी किंवा शासनाने या परीक्षेला समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा ती उत्तीर्ण असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येतो, अर्थात 12वी पास. दुसरं, राष्ट्रीय मुक्त विद्यालय नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच CBSEची 12वी परीक्षा या दोन्ही परीक्षा राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वीच्या समकक्ष आहेत हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, म्हणजे यांना सुद्धा हा फॉर्म भरता येतो. पुढे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ जे आहे नाशिकचं, त्यांची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला अथवा या विद्यापीठातून पदवी धारण केलेला जो उमेदवार असतो तो सुद्धा या ठिकाणी पोलीस भरतीला पात्र असतो. विद्यापीठ, मानव विद्यापीठ, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका या सुद्धा या ठिकाणी समकक्ष असतात. अर्थात डिप्लोमा तुमचा झालेला असेल विद्यापीठांचा वगैरे तर तोही तुम्हाला या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येतो. पुढचं जे आहे, व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाची 2 वर्षाची कालावधीची उच्च शिक्षणाची जी 2 स्तराची समकक्षता आहे ती सुद्धा इथे चालते. डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर असेल त्यांनाही फॉर्म भरता येतो. माजी सैनिक, 15 वर्षे सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत नागरी परीक्षा इयत्ता 10वी उत्तीर्ण असेल किंवा IACS आपण ज्याला SC ज्याला आपण म्हणतो आहे, Indian Army Special Certificate of Education, त्याचं प्रमाणपत्र असेल व 15 वर्षे सैनिकी सेवा पूर्ण नसलेल्यांच्या बाबतीत इयत्ता 12वीची परीक्षा उत्तीर्ण असेल तर ते सुद्धा या ठिकाणी क्वालिफाय होऊ शकतात. म्हणजे 15 वर्षे सेवा पूर्ण असेल तर 10वी उत्तीर्ण चालेल किंवा IASCचं सर्टिफिकेट चालेल, ते नसेल तर मात्र 12वी उत्तीर्ण असावं लागेल. पुढे नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद या ठिकाणी आहे. इथे जे रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार आहेत किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये किंवा नक्षलविरोधी कारवाईमध्ये मृत अथवा गंभीर जखमी झालेले जे पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुलं आहेत ते इयत्ता 7वी उत्तीर्ण असेल तरी सुद्धा पोलीस भरतीसाठी पात्र ठरू शकतात. मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर Abhyas Katta नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी पोलीस भरतीची अर्जुन बॅच आपण चालू केली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच असणार आहे. 100% यशासाठी तुम्हाला आजच या ठिकाणी प्रवेश घेता येईल आणि आपली वर्दी पक्की करता येईल. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि Abhyas Katta App डाउनलोड करून घ्या.